नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर सकाळच्या पावणे सात वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील अपडेटविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यल्प ते मध्यम प्रतीचा पाऊस झालेला असून घाटमाथ्यावरही मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे दौंड येथून उजनी धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक ही कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये तेरा हजार दोनशे तेरा क्युसेक पाण्याची आवक होते. त्याचबरोबर काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही दहा पॉईंट चार मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत पाचशे चार पॉईंट चार मिलीमीटर एवढा पाऊस हा सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात नोंदवला गेलेला आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर या तालुक्यातील काही भागांमध्ये अत्यल्प ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी झालेला असून त्यापैकी सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढी झालेली आहे. इथं आवर्जून सांगायची बाब म्हणजे उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये जो काही सोळाशे क्युसेकचा विसर्ग काल दिवसभर सुरू होता, काल संध्याकाळी नऊ वाजल्यापासून त्यामध्ये तीनशे क्युसेकची घट झालेली असून उजनी धरणामधून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार तेराशे क्युसेकचा विसर्ग हा मुख्य कॅनलमध्ये होतोय. तर सीनामाडा डाव्या कालव्यामधील विसर्ग पूर्णतः बंद करण्यात आलेला असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही साठ क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये सुरू असलेल्या चाळीस क्युसेकचा विसर्ग हा कायम असून ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा सोळाशे क्युसेकचा विसर्ग कायम आहे. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात सुरू असलेल्या तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा कायम आहे. दर्शको, काल दिवसभरात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसराला रेड अलर्ट दिला होता. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला असून दौंड येथून उजनी धरणाकडे येणारी पाण्याच्या आवकमध्ये थोडीशी वाढ होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या दौंड येथून उजनी धरणाकडे येणाऱ्या पाण्याच्या आवकनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात कमी जास्तपणा करण्याची शक्यताही उजनी धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, हा परतीचा पाऊस आणखी एक आठवडाभर कायम राहील असा अंदाजही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत या उजनी धरणाच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.